शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवा आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तयार रहा. नाथाजी पाटील, नूतन भाजप जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर ग्रामीण. पश्चिम पन्हाळा तालुका कार्यकारिणी बैठक मेळावा नुकताच संपन्न. महाराष्ट्र व केंद्र सरकारच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवा आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वांनी तयार रहा. कोणीही कितीही अपप्रचार करू देत, जनतेला आता कळून चुकलं आहे की भारतीय जनता पार्टी व त्यांचे इतर घटक पक्ष नेहमी जनतेचा, शेतकऱ्यांचा, युवकांचा विचार करत आहेत, असे मत भारतीय जनता पक्षाचे कोल्हापूर जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी व्यक्त केले. पश्चिम पन्हाळा तालुक्याची पदाधिकारी व कार्यकारिणी मेळावा नुकताच सिद्धकला हायस्कूल, मल्हारपेठ येथे पार पडला. या ठिकाणी ते बोलत होते. पुढे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, विश्वकर्मा योजना, मोफत गॅस सिलेंडर यासह विविध शासकीय योजनांची माहिती देत या योजना कधीही बंद होणार नसून विरोधकांनी या योजना बंद पाडण्यासाठी कितीही प्रयत्न केले तरी या योजना सुरूच राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपसह मित्रपक्षांच्या उमेदवारांविषयी वरिष्ठ निर्णय घेतीलच, पण करवीर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचाच उमेदवार हवा असा ठराव बैठकीत सर्वानुमते करण्यात आला. दौऱ्यामध्ये भाजप नूतन जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांना पन्हाळा तालुक्यामध्ये पक्ष बांधणीत जोर लावावा यासाठी भाजप पश्चिम पन्हाळा तालुकाध्यक्ष मंदार परितकर यांना पन्हाळा तालुक्यात भाजप पक्ष वाढविण्यासाठी लागेल ती मदत करण्यास मी तयार आहे, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वांनी तयार रहा असे ते म्हणाले. त्यानंतर नूतन जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांचा सर्वांकडून भव्य सत्कार करण्यात आला. पश्चिम पन्हाळा तालुका अध्यक्ष मंदार परितकर यांनी बोलताना आमच्यावर पक्षाने दाखवलेला विश्वास आणि जबाबदारी यामुळे पक्षवाढीसाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेत आहोत. त्यामुळे लोकसभेला झालेल्या चुका सुधारून आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही 100% विश्वास सार्थ ठरू अशी सर्वांकडून त्यांनी पक्षश्रेष्ठींना ग्वाही दिली. बैठकीनंतर भाजप जिल्हाध्यक्षांनी पत्रकार परिषद घेऊन सध्या काँग्रेसची कुरघोडी व लाडकी बहीण योजना बंद पाडण्यासाठी चाललेली खटपट तसेच त्यांच्याकडून चुकीच्या अफवा पसरवणे यासह विरोधकांवर ताशेरे ओढण्यात आले. पुढे सांगताना या सरकारने लाडक्या बहिणीसह सर्व योजनांसाठी 31 मार्च 2025पर्यंत आर्थिक तरतूद अगोदरच करून ठेवली असल्याने विधानसभा निवडणुकीनंतर पश्चिम पन्हाळा भागात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या जागा भाजपने लढवाव्यात यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. सध्या विधानसभेसाठी करवीरमध्ये जनसुराज्य पक्ष व शिवसेना शिंदे गटाचे दोन्ही उमेदवार इच्छुक असले तरी वरिष्ठ पातळीवर योग्य निर्णय घेण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच शेतकऱ्यांना लवकरच उर्वरित प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी कोल्हापूर ग्रामीण सरचिटणीस शिवाजी बुवा, ज्येष्ठ भाजप नेते मारुतराव परितकर, कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस लालासो पवार, संदीप पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष शिवाजी पाटील, ज्येष्ठ भाजप कार्यकर्ते पांडुरंग पाटील सुळे, JD Patil Sawarde, RV Patil Pohale, Raghunath Zende Yevluz व इतर सर्व वरिष्ठ भाजप पदाधिकारी यासह पश्चिम पन्हाळा तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रतापसिंह काळे यांनी केले, तर आभार लालासो पवार यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी मल्हारपेठहून अनिल सुतार.
चा दौरा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला होता. या दौऱ्यामध्ये गगनबावडा तालुक्यातल्या बहुतांशी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि पन्हाळा पश्चिम तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळापर्यंत पोचावा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा विचार तळागाळापर्यंत पोचावा, महायुती सरकारच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोचाव्यात यासाठी ही बैठक होती. भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये या पक्षाचा विस्तार प्रचंड प्रमाणामध्ये करावा अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं या बैठकीमध्ये करण्यात आली. तसेच पन्हाळा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी करवीर विधानसभेची निवडणूकसुद्धा कमळ चिन्हावर लढवण्याची मागणी केली. त्यांची मागणी मी वरिष्ठांच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेन.